म्हैसाळ योजनेतील शेवटच्या शेतकऱ्याला त्याच्या हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे, असं प्रतिपादन आमदार समाधान आवताडे यांनी केलं.
म्हैसाळ योजनेतील सर्व शेतकऱ्यांनी दिलेल्या लेखी तक्रारींचा निपटारा 15 दिवसात करून सर्व शेतकऱ्यांच्या अडचणी 15 दिवसात सोडवताना शेवटच्या शेतकऱ्याला त्याच्या हक्काचं मुबलक पाणी मिळालं पाहिजे. दुष्काळी तालुका म्हणून पिढ्यानपिढ्या तालुक्याची होणारी अवहेलना पुसून काढण्याची भीष्म प्रतिज्ञा मी केली आहे. 2.5 वर्षात मी जेवढा निधी आणला तेवढा निधी आजपर्यंत कधीही आला नाही. एवढा निधी आणूनही हवा तेवढा विकास अजून झाला नाही, हेही मला मान्य आहे. मागील विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी अजून खूप कष्ट घ्यावे लागणार असून मी मतदारसंघाचं नंदनवन करण्याची शपथ घेतली आहे. टेंभू योजनेचं पाणी मी पहिल्यांदा माण नदीत आणलं. तालुक्याचा दक्षिण भाग दुष्काळाच्या झळा सोसतोय, यावरही कायमस्वरूपी मार्ग काढण्यात येईल, असं आमदार समाधान आवताडे यांनी सलगर इथं बोलताना सांगितलं. ते म्हैसाळ उपसा सिंचन योजनेच्या अधिकारी शेतकरी यांच्यात आयोजित केलेल्या बैठकीत बोलत होते. भैरवनाथ शुगरचे उपाध्यक्ष अनिल सावंत, शिवसेना तालुका प्रमुख येताळा भगत, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष शशिकांत चव्हाण, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष दिलीप चव्हाण, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष रामचंद्र जाधव, दामाजी शुगरचे माजी उपाध्यक्ष अंबादास कुलकर्णी, मतदारसंघाचे अध्यक्ष राजेंद्र सुरवसे, सुधाकर मासाळ, सुरेश भाकरे, दामाजीचे संचालक गौडप्पा बिराजदार, पोलीस निरीक्षक रणजित माने तसंच सांगली पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता सचिन पवार आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.